महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नवी मुंबईतील शिवाजीनगर सेक्टर-1 शिरवणे गाव येथे भाजपच्या माजी नगरसेविका माधुरी सुतार आणि समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. यावेळी माजी महापौर जयवंत सुतार, नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. सोबत शासकीय योजना मार्गदर्शक वसंत सुतार, ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकर ठाकूर, ऑल इंडिया इन्स्टिट्यूटचे मॅनेजर अशोक भारंबे, प्रोजेक्ट हेड प्रियांका जोशी, समाजसेविका अनिताताई पाटील व वर्षाताई पवारसह महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता. माधुरी सुतार यांच्या ब्रीदनुसार महिलांच्या सक्षमीकरणकरिता ऑल इंडिया इन्स्टिट्यूट व नवी मुंबई महानगरपालिका समाज विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ब्युटिशियन, फॅशन डिझायनिंग, शिवणकाम आणि अरी वर्क अशा व्यावसायिक प्रशिक्षणाच्या नवीन बॅचचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. प्रशिक्षित महिलांना यावेळी प्रमाणपत्रांचे वाटप देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. निमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं होतं, म्हणून या ठिकाणी महिलांसाठी नेत्र तपासणी शिबिर व रक्त तपासणीचे आयोजन देखील करण्यात आले होते. नागरिकांनी या उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणावर आपला सहभाग नोंदवला. यावेळी माजी महापौर जयवंत सुतार आणि भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत माधुरी सुतार यांच्या माध्यमातून आयोजित या अनोख्या उपक्रमासोबतच त्यांच्या कार्याचं कौतुक केलं.
महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांचा उद्याला वाढदिवस आहे.
त्यांनी या अगोदरच त्या ठिकाणी सांगितले, माझा बॅनर लावू नका, परंतु तुम्ही समाजाला उपयोगी असं काय उपक्रम राबवा जेणेकरून ते नागरिकांना सार्थकी लागेल. त्या पद्धतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नेत्रचिकित्सा शिबिर, थायरॉइड चेकिंग अशा पद्धतीनं आरोग्य शिबिर. आता महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून ज्या महिलांनी या ठिकाणी कोर्सेस पूर्ण केलेले आहेत त्यांना सर्टिफिकेट वाटप आणि जे नव्यानं त्या ठिकाणी करू इच्छितात त्यांना साहित्य वाटप अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी माधुरी सुतार यांच्या माध्यमातून. आज फक्त फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे म्हणून नाही, तर सातत्यानं जे सुद्धा महिला या ठिकाणी महापालिकेच्या योजना असतील, शासकीय योजना असतील, त्या त्यांना घरापर्यंत शिष्यवृत्ती फॉर्म असेल, निराधार विधवा महिलांचे काही फॉर्म असतील, ते फॉर्म भरून देण्याचं काम सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी सुरू असतं आणि हे 24/7 या अपेक्षेने त्या ठिकाणी सुरू आहे. आज फक्त माननीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवसाचा औचित्य साधून त्या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. माधुरी सुतार याला मी मनपूर्वक कौतुक करतो की भविष्यकालामध्ये अशाच पद्धतीनं समाजोपयोगी काम करावे अशा पद्धतीने सदिच्छा.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, उद्या आपले लोकप्रिय मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठल्याही प्रकारचं होर्डिंग, जाहिरात किंवा बॅनरबाजी करू नये अशा पद्धतीची सक्त ताकद त्या ठिकाणी त्याची दिलेली आहे. आणि मग सामाजिक उपक्रम म्हणजे नक्की काय, तर लोकांसाठी जे गरजेचे आहेत, गरजू आणि गरजवंत अशी काही लोकं आहेत त्यांच्यासाठी काही सामाजिक उपक्रम राबवणं गरजेचं आहे. अशा वेळेला आमच्या माजी नगरसेविका सन्मान्य माधुरीताई सुतार यांनी आपले महापौर जयवंत सुतार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या आमच्या शिरवणे विभागामध्ये आज नेत्रचिकित्सा शिबिर ठेवलं आहे. त्याचबरोबर महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून महिलांना त्या ठिकाणी ज्या काही योजना सरकारच्या आहेत त्यांची माहिती देणं, त्याचबरोबर त्या ठिकाणी ज्या महिलांना त्या ठिकाणी शिवण क्लास किंवा इतर क्लासेसची गरज आहे ह्या कोर्सेसचं त्या ठिकाणी आयोजन आणि ज्यांनी पूर्ण केलेलं आहे त्यांच्यासाठी त्या ठिकाणी सर्टिफिकेट वाटप करणं अशा पद्धतीचा बहुउद्देशीय हा कार्यक्रम सन्मान्य जयवंत सुतार साहेब महापौर यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. मी या निमित्तानं आमच्या माजी नगरसेविका, अतिशय कार्यकुशल नगरसेविका आहेत, आम्हाला त्यांचा अभिमान वाटतो की त्याही खूप काम करत असतात आणि इथे हेडमास्टरच आमचे महापौर जयवंत सुतार असल्यानंतर विद्यार्थ्याला काही त्या ठिकाणी काही कमी पडू देत नाही, त्यांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी लाभत आहे आणि त्यांचे कार्यक्रम या ठिकाणी बाराही महिने सुरू आहेत. मी त्यांना देखील शुभेच्छा देतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना या निमित्तानं वाढदिवसाच्या खूप
माधुरी सुतार यांनी महिलांचे सक्षमीकरण आणि त्यांचे आरोग्य जपणे ही काळाची गरज असल्याचे सांगत अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही राबवण्यात येणार असा विश्वास दिला. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या.
ग्रस्त असेल तर त्याचे सर्टिफिकेट, पूर्ण कुटुंबाचं जे काही ते फोटो लागेल, जी मुलं शिकतायत ते ज्या शाळेमध्ये शिकतायत त्याचा बोनाफाईड सर्टिफिकेट लागतंय आणि बँकेचं पासबुक.
महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री, आम्हा सर्व महिलांचे लाडके देवाभाऊ यांचा वाढदिवस 22 जुलै रोजी आहे आणि आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातून साजरा करा असं त्यांचं जे आवाहन होतं त्या आवाहनाला प्रतिसाद देत आज आम्ही शिरवणे गावामध्ये आरोग्य शिबिर, त्याचबरोबर शासकीय योजनांचं मार्गदर्शन आणि महिला सक्षमीकरण हे विषय डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम घेतलेला आहे.
हे डॉक्युमेंट तुम्ही जमा केल्यानंतर त्यांच्या अकाउंटला, त्या मुलाच्या अकाउंटला किंवा पाल्याच्या अकाउंटला 2250 रुपये मिळू शकतात. तर असे कोणी असतील, मॅडमना मी सांगतो की वेबसाईट देतो, कारण जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल. मी तुम्हाला जे सांगत आहे ते सेंट्रल म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या स्कीम आहेत, कारण महानगरपालिकेची कुठली स्कीम अशी मॅडमने ठेवलेली नाही कुठं तरी, त्या प्रत्येक स्कीम तुम्हाला दिलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये खूप साऱ्या महिलांनी आज प्रतिसाद दिला आणि आम्हाला आनंद आहे की सन्माननीय पंतप्रधान आपले नरेंद्र मोदीजी यांनी महिलांना केंद्रबिंदू मानत महिलांसाठी ज्या जास्तीत जास्त योजना काढलेल्या आहेत आणि त्याचबरोबर लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकपर्यंत हे सवर्ग ज्या योजनांमध्ये लाभार्थी ठरत असतात त्यांच्यापर्यंत अंत्योदय घटकापर्यंत योजना पोहोचवणे हा आमचा हेतू आहे.
मी फक्त तुम्हाला केंद्र शासन आणि राज्य शासनाच्याच फक्त स्कीम तुम्हाला सांगत आहे. एक महत्वाचं की तुमच्यासाठी आता तुम्ही कोर्स केलेला आहे, सगळ्यांचे सर्टिफिकेट्स आहेत. सर्टिफिकेट मिळाल्यानंतर समजा एखादीला रोजगार मिळवायचा असेल, पण आपल्याकडे पैशाची चणचण आहे, माझ्याकडे पैसे नाही, मग ते टेलरिंग असेल, खानावळ असेल किंवा तुमची ब्युटी पार्लर असेल, ब्युटी पार्लरचा कोर्स जरी केला असेल आणि मग तुम्हाला
त्या दृष्टिकोनातून त्यांना मार्गदर्शन शिबिर आणि आरोग्य शिबिर ज्याच्यामध्ये नेत्रचिकित्सा आणि थायरॉइड, BP, शुगर यासारख्या ज्या टेस्ट आहेत त्या देखील मोफत स्वरूपात आम्ही इथे उपलब्ध महिलांना करून दिलेला आहे.
व्यवसाय करायचा असेल, त्यासाठी जर तुम्हाला पैशाची आवश्यकता आहे तर गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे.
यामागचा हेतू हाच आहे की आमचे मार्गदर्शक माझे प्रेरणास्थान सन्माननीय अरुण सुतार साहेब, त्याचबरोबर नवी मुंबईचे आमचे भूषण, आमच्या सुतार कुटुंबाचे प्रमुख जयवंत सुतार साहेब, नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजेश पाटील हे नेहमीच आम्हाला मार्गदर्शित करत असतात, सहकार्य करत असतात आणि त्या अनुषंगाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला हा आजचा उपक्रम आम्ही घेतला आणि या उपक्रमातून ज्या ज्या नागरिकांनी आज भेट दिली त्या सर्वांच्या तर्फे आमचे लाडके देवाभाऊ सन्माननीय महाराष्ट्राचे कार्यतत्पर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना उदंड निरोगी आयुष्यमान लाभो आणि अजून यशस्वी कारकीर्द त्यांची या महाराष्ट्रात घडो अशी आम्ही प्रार्थना करतो.
त्यातली पहिली स्कीम आहे CMEGP, Chief Minister Employment Generation Programme, मराठीमध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना. ह्या योजनेच्या अंतर्गत तुम्ही शहरी असल्या कारणाने कुठल्याही जातीची महिला, कुठल्याही जातीची महिला, पुरुष, SC, ST, OBC, NT ह्या लोकांना 25% सबसिडी आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्ही 1 लाखाचा कर्ज काढला, तो 3 वर्षात किंवा 5 वर्षामध्ये पूर्ण भरला तर तुम्हाला 25,000 रिटर्न मिळतील, त्याला सबसिडी बसतो. तर अशा प्रकारचं ही स्कीम आहे. याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स नॉर्मल आहेत, फोटो, आधार कार्ड.
Bureau input, EW network.